हा संदेश तुलाच पाहायला मिळणार होता, कारण आजपासून तुझं जीवन बदलणार आहे. तू हा व्हिडिओ चुकून नाही बघत, तुझं नाव आधीच लिहिलं गेलं आहे. आणि आज तो अध्याय उघडतोय जो तुझ्या नशिबात खूप दिवसांपासून थांबलेला होता. बाळा, जीवनात काही क्षण असे येतात की आपण थांबून विचार करतो, मी जिथे पोचायला हवं होतं तिथे का नाही पोहोचलो? आपण आपल्या मनाप्रमाणे योजना आखतो, प्रयत्न करतो, रात्री झोपेवर पाणी सोडून मेहनत करतो, पण तरीही काही ना काही गोष्ट आपल्याला मागे खेचते. आणि त्यावेळी मनात एक प्रश्न कोसळतो, देवा, हा मार्ग इतका कठीण का आहे? पण बाळा, आपण पाहतो ते एक पान असतं आणि परमेश्वर पाहत असतो संपूर्ण पुस्तक. तू जेव्हा म्हणतोस मी संपलो, तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, इथेच तर मी तुला उचलणार आहे. कधीकधी जीवन आपल्याला असे धक्के देते की आपण स्वतःवरच रागावतो. आपल्याला वाटतं, मी इतका दिलदार का आहे? मी इतका विश्वासू का आहे? मीच का दुखावतो? पण हे अनेकदा विसरतो की ज्या हृदयावर जखम जास्त होत असतात तिथेच प्रकाशही जास्त उतरतो. तू स्वतःला अनेकदा एकटं समजतोस, लोक तुला सोडून जातात.